Audio Jungle. Audio Jungle.
त्यांची राजकीय हताशा त्यातून दिसून आली. कालच्या पत्रकार परिषदेतनं आपण देहबोली त्यांची बघितली असेल तर ते प्रचंड बॅकफूटला आणि नैराश्यात गेलेले आहेत आणि त्यामुळे त्यांनी असे हे बेछूट आणि खोटे आरोप केले. या संदर्भात आमचे जिल्हाध्यक्ष महेंद्र पाटीलजी त्यांना आजच कायदेशीर नोटीस पाठवणार आहेत. हितेंद्र ठाकूरांनी पुरावे द्यावेत, अन्यथा माफी मागावी, अदरवाईज त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई भारतीय जनता पार्टी वसई विरार जिल्हा म्हणून आम्ही करू.
तुम्ही काय आरोप केले होते?
खंडणीखोरीचा आरोप जो आतापर्यंत बहुजन विकास आघाडीवरती होत होता, आतापर्यंत झेडझेड फंडांच्या माध्यमातून जी वसुली केली जाते या संदर्भातले पुराव्यासहित काही तक्रारी तपास यंत्रणांकडे गेलेल्या आहेत. काही दिवसापूर्वीच ही सगळी प्रोसेस सुरू झालेली आहे, परंतु निवडणुकीचा काळ असल्यामुळे त्याला राजकीय आरोप प्रत्यारोपाचं स्वरूप येऊ नये म्हणून आम्ही या विषयावरती बोललो नव्हतो. परंतु हितेंद्र ठाकूरांनी काल या विषयाला तोंड फोडल्यानंतर त्याचा शेवट करणं हे आमची या ठिकाणी आज गरज होती आणि त्यामुळे आम्ही त्या संदर्भातला जो खुलासा केलेला आहे लवकरच या संदर्भात कारवाई होईल.
तुम्ही दोन जणांची नावं घेतली होती, दवे आणि शाह, जितू शाह. तर त्यामुळे त्यांचं काय रोल आहे आणि काय नेमकं?
नाही, मी फक्त जितूभाई नामक व्यक्ती सांगितली की कोण व्यक्ती आहे हे सगळं तपास यंत्रणा शोधून काढेल आणि महापालिकेतनं ज्या मंजुरी फाईल बांधकामाच्या फाईल मंजूर होतात त्याच्या संदर्भात झेडझेड फंडाच्या नावाखाली जी काही खंडणी वसुली होते ती त्या संदर्भात आर्किटेक्ट ही जितूभाई नामक व्यक्ती आणि महापालिकेच्या अधिकाऱ्याचा त्या ठिकाणी वारंवार उल्लेख आहे आणि या त्याचं त्या संदर्भातली चर्चा, बार्गेनिंग हे सगळं त्या ठिकाणी रेकॉर्ड आहे आणि त्या माध्यमातनं त्या सगळ्याची चौकशी आता सुरू होईल आणि योग्य ती म्हणजे ही जी व्यक्ती आहे ती नेमकी कुणाच्या आशीर्वादाने काम करते, कुणाच्या कार्यालयात बसते, कुणाच्यासाठी एजंट म्हणून काम करते, या संदर्भातली चौकशी सगळी होऊन याचा खुलासा लवकर होईल.
तुम्ही अजून एक नाव सांगितलं होतं. अनधिकृत बांधकामाचं पण कुणाचं तरी नाव सांगितलं, त्याच्यामध्ये पण काही भ्रष्टाचार होतो, फंड जमा केला जातो, पक्ष काय त्याच्यात?
एक दवे नामक व्यक्तीच्या संदर्भात तक्रार प्राप्त झालेली आहे तपास यंत्रणांकडे आणि की 250 रुपये पर स्क्वेअर हायवेला जे बांधकाम होत आहे, जे इंडस्ट्रीयल बांधकाम होत आहे त्याच्यामध्ये 250 रुपये पर स्क्वेअर फुटामागे खंडणी द्यावी लागते. ती खंडणी नाही दिली तर त्या संदर्भात कारवाई होते. यांच्या बांधकामावरती कारवाईसाठी अधिकारी गेल्यानंतर या ठिकाणी अधिकाऱ्यांनीच त्यांना सुचवलं की तुम्ही त्या दवे नामक व्यक्तीला भेटा आणि त्यांच्याकडून सिग्नल आल्यानंतरच आम्ही ही कारवाई थांबवू शकतो. आणि दवे नामक व्यक्ती नेमकी कुणाच्या कार्यालयात बसते, कुणाच्या सोबत असते, कुणाच्या सोबत याचं संभाषण असतं आणि नेमके कोणासाठी वसुली करतात या संदर्भात काही अधिकाऱ्यांची नावं सुद्धा त्या तक्रारीमध्ये आहेत आणि त्याचीही कारवाई, त्याची चौकशी होऊन कारवाई होईल, लवकरात लवकर होईल अशी अपेक्षा आहे.
काय लेटर दिलंय का तुम्ही याच्यावर?
तुम्ही याबाबत संभ्रम वातावरण करत आहात, कारण की जो दवे सांगितलेला आहे तो एक ऋषित दवे आहे, तो क्षितिज ठाकूरच्या सोबत असतो आणि जितू म्हणून जितू शहा म्हणून आहेत, ते तर बहुजन विकास आघाडीचे सभापती वगैरे नगरसेवक राहिलेले. हे दोघे या बहुजन विकास आघाडीशी संलग्न आहेत, त्याबाबत आपण नाव का घेतलं?
नाही, हे आता तुम्हाला जर त्याच्या संदर्भात जास्त माहिती असेल तर तुम्ही त्या संदर्भात नक्की खुलासा करावा. माझ्याकडे जी माहिती आहे तेवढा मी खुलासा केलेला आहे, त्यामुळे जे सबस्टॅन्स किंवा जी माहिती माझ्याकडे आहे तेवढंच मी बोलू शकतो. त्याच्या पुढे माझ्याकडे त्या संदर्भातली डिटेल, अजून डिटेल जी आहे, इनडेप्थ डिटेल नसल्यामुळे आणि कागदपत्र आत्ता माझ्या तपास यंत्रणांकडे असल्यामुळे, आत्ता माझ्या हातात असल्यामुळे मी त्यांची नावं घेत नाही. पण मी तुम्हाला खात्री देतो, ज्या वेळेला माझ्या हातात ही सगळी कागदपत्र येतील त्यावेळेला वैयक्तिक नावं घेऊन या संदर्भातले पुराव्यासहित खुलासा केला.
भाजपाची तपास यंत्रणा म्हणजे ईडी तर वगैरे नाही.
सर, एक
नाही, तपास यंत्रणा भाजपची नाही तर तपास यंत्रणा सरकारची आहे, त्यामुळे सरकारी तपास यंत्रणा आपापल्या पद्धतीने काम करतील अशी अपेक्षा.
वैयक्तिक प्रश्न आहे खाजगी. तुमच्यावर एक आरोप केलेला बहुजन विकास आघाडीने की तुम्ही एक 2019 मध्ये RTI टाकलेला MYDA अधिकाऱ्यावर, त्याच्यावर आयुक्तांनी सांगितलं होतं की कारवाई करावी, पण कारवाई झाली नाही आणि त्या बदल्यात तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला काहीतरी 4 फ्लॅट दिले असा आरोप आहे आणि ते पुरावे सुद्धा बहुजन विकास आघाडीने दिलेले, त्यावर तुमची काय प्रतिक्रिया?
आरोप आहे, त्यांनी द्यावेत ना, पुरावे द्यावेत. माझं मत काय आहे ते त्यांनी पुरावे द्यावेत, कुठले कुठले काय काय आहे ना ते त्यांनी पुरावे द्यावेत, सिद्ध करावं ना. मी असं आहे की तुम्ही वैयक्तिक, मी तुम्हाला आताही सांगितलं, मी काही वैयक्तिक आरोप केलेले नाहीत. त्यांनी जर समजा वैयक्तिक आरोप केले असतील ना तर त्याचे पुरावे द्यावे, त्या संदर्भात त्यांनी कारवाई करावी ना तक्रार.
तुम्ही काय नोटीस पाठवणार आहे का ते काल जे हितेंद्र ठाकूरने?
हा, त्याच्या संदर्भातले मी काल
बोला ना, बोला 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 बोला.
चला.